एक नगरसेवक म्हणून शैक्षणिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही काय बरं उपाययोजना करणार आहात?
एक साधा प्रश्न आहे की शिक्षणाच्या बाबतीत आज जर आपल्याला काही करायचं झालं तर इंग्लिश मीडियम हा सगळ्यात मोठा त्यातला महत्त्वाचा गेम चेंजर, म्हणजे आपण एक महत्त्वाची गोष्ट म्हणू शकतो तर ते की इंग्लिश मीडियम. त्याचं कारण असं आहे, आज तुम्ही कुठेही जा, कुठलाही व्यवसाय बघा, ऑफिस असो किंवा व्यावसायिक असो, प्रत्येकाकडे कॉम्प्युटर आहे. आणि हे कॉम्प्युटरवरती हे संपूर्ण काम करावं लागतं. त्या त्या ह्याचं
विभागाचं.
विभागाचं, म्हणजे तो कॉम्प्युटरवरच स्टॉक असो, काय असो, कुठली बिलिंग असो, काय असो, ते कॉम्प्युटरवरती. आणि या सगळ्याला मूलभूत पहिली भाषा जर कुठली असेल तर ती इंग्रजी.
इंग्लिश.
म्हणजे जर तुम्हाला इंग्रजी येत असेल तरच तुम्ही कॉम्प्युटरायझेशनमध्ये जाऊ शकाल. आणि कॉम्प्युटरायझेशन तुम्हाला येत असेल, इंग्लिश तुम्हाला येत असेल तर 100% तुम्ही नोकऱ्या मिळवू शकता. पण आज आमच्या भागामध्ये असा मूळचा प्रश्न आहे की इंग्लिश मिडियमच्या शाळा नाही. आज मला सांगा, आमच्या भागातील जी काही जनता आहे, लोअर मिडल क्लास पण, लोअर क्लास पण आमच्या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. मला सांगा, Saint Vincent, bishop, Saint Anne सारख्या मोठमोठ्या ज्या शाळा आहेत, इथं आमच्या भागातल्या मुलांना प्रवेश मिळू शकतो का? नाही. मग बेसिक आमच्या भागात ज्या कॉर्पोरेशनच्या शाळा आहेत त्या सगळ्या मराठी मीडियमच्या आहेत. मराठी मीडियमच्या शाळा असतील तर त्याबरोबर ज्या बंद पडल्यात काही शाळा, कारण लोक आता मराठी मीडियमच्या शाळेत टाकायला नाही मानतात. आपल्या मुलांना इंग्लिश यावं तर हे लोकांच्या लक्षात आलंय. मग त्याकरता कोणी प्रयत्न केले का? नाही. दोन शाळा बंद आहे. मग त्या शाळा जर तुम्ही इंग्लिश मीडियमच्या केल्या आणि तुमच्या मुलांना तिथं चांगल्या पद्धतीचं शिक्षण महापालिकेतर्फे जर दिलं गेलं मोफत, तर 100% या भागातली मुलं देखील इंग्लिश बोलायला लागतील, इंग्लिश शिकतील आणि कॉम्प्युटरचे क्लासेस देखील तुम्ही तुमच्या सगळ्या शाळांमध्ये काढू शकता. कॉम्प्युटर शिकतील.
ई
हे ई लर्निंगचे क्लासेस काही मक्तेदारी आहे का बाहेरच्या भागातल्या लोकांची? की त्या पर्टिक्युलर समाजाकरता तुम्ही ती कामं करता. आमच्या या बहुजन समाजातल्या मुलांचा अधिकार नाही तो.
अगदी.
एक बहुजन समाजातल्या मुलांसाठी आम्ही काय केलं सांगू तुम्हाला? 1935 साली माझे आजोबा महानगरपालिकेचे नगरसेवक होते त्यावेळेस. आणि ते नगरसेवक असताना 1935 साली त्यांचा ठराव आहे पुणे महानगरपालिकेत आणि हे ऑन रेकॉर्ड आहे की पुण्यातील बहुजन समाजातील मुलींना मोफत शिक्षण द्या. 1935 साली हे आमच्या घराची त्यावेळेसचे विचार आणि त्या विचाराला प्रेरित होऊनच मी पण आज देखील शिक्षणामध्ये जर मी आता तुम्ही हे 100% मी निवडून येणार, लोक देणार यावेळेला, कारण परिस्थिती फार वेगळी आहे आणि त्याकरता जर मी निवडून आलो 100% मी या सगळ्या शाळा इंग्लिश मिडियमच्या सुरू करणार, कॉम्प्युटर कोर्सेस चालू करणार.
म्हणजे
आमच्या भागातले अनेक मुलं जी आहेत ती 10वी 12वीच्या पुढे शिकत नाही. हा एक बेसिक एक अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे. जर 100 मुलं घेतली तर त्यातली 60-70 मुलं ही 10वी 12वीची आहेत.
अर्धवट
म्हणजे 10वी 12वीच्या मुलांना कुठेही नोकऱ्या मिळत नाही. त्यांच्यासाठी मी तिथे इलेक्ट्रिशियनचे कोर्सेस, प्लंबिंगचे कोर्सेस, गाडी रिपेअरिंगचे कोर्सेस, मोबाईल रिपेअरिंगचे कोर्सेस, इलेक्ट्रिकलचे, म्हणजे अनेक जे काही कोर्सेस असे त्यांना जर मोफत शिक्षण द्याल, त्यात ते पारंगत झाले तर ते बाहेर येऊन कामं करू शकतात. आज साधा नळ बसवायचा झाला तर 400-500 रुपयाच्या खाली प्लंबर घेत नाही. म्हणजे ती जर मुलं आमची ट्रेन झाली, प्लंबिंगमध्ये झाली, इलेक्ट्रिशियनमध्ये, इलेक्ट्रिकची लाईनचं काम असेल, छोटंसं काम असलं तरी इलेक्ट्रिशियनला झालं 400-500 रुपये घेतो. गाडीचं रिपेअरिंग करायचं झालं, सर्व्हिसिंग करायचं झालं तर चार्जेस येतो. आज मी तुम्हाला सांगू शकतो, माझे मित्र सगळ्या प्रकारचे रिक्षावाले आहेत, गॅरेजवाले आहेत, सर्व कापडवाले आहेत, भांडी बाजारातले सगळे माझे मित्र आहेत. हा प्रत्येक व्यवसाय मी त्यांच्या तिथे उपस्थित राहून अंगीकृत केला आहे. आणि तो मला समजतो, म्हणून मी या बोलू शकतो की हे आपण करू शकतो.
येस, तुम्ही
आणि याच्यामध्ये मोठमोठे उद्योगपती आहेत, त्यांच्याकडनं पण बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या. आणि हे जे शिक्षण मला जे काय माझ्या या काळामध्ये, माझ्या आयुष्याच्या जे वय माझं वय आहे त्याच्यामध्ये जे मी शिकलोय, तेच आता मला पुढं उपयोगात ह्या सर्व समाजातील घटकांसाठी त्याचा उपयोग करून घ्यायचा आणि त्यांना त्याचा उपयोग जास्तीत जास्त कसा होईल ते बघायचं.